आहेत. त्याच्यानंतर पेरू लागले आहे, चिकू लागलेले आहेत, सो आणि भाज्याही आहेत, अ, पालक, अ, माठ अशा बऱ्याच भाज्या आहेत, त्याही लावलेल्या आहेत. सो वेस्टीजचे प्रॉडक्ट जे आहेत, अ, मुळात गार्डनिंगची खूप आवड अ, लहानपणापासूनच आणि अ, त्यातून टेरेस गार्डन आहे जसं यांनी सांगितलं त्या पद्धतीने आणि अ, त्याच्यामध्येही मी वेस्टीजची प्रॉडक्ट वापरते आहे आणि सूरज चिमणे सरांच्या मीटिंग्स आणि त्यातून मिळणारं मीटिंग नॉलेज ह्याच्यामधून अ, मी माझी बाग फुलवलेली आहे. आणि सगळ्यात मोठं मोटिवेशन मला मिळालं असेल तर माझी गॉड गिफ्टेड टीम आहे जी मलकापूर बुलढाणामधनं आहे आणि ह्या टीमने इतकं प्रचंड काम केलेलं आहे आणि त्यांच्याकडे बघूनही मला खूप मोटिवेटेड आहे मी की त्यांच्यासारखं मला जाऊनही फील्डवर काम करायचं आहे. सो त्या टीममुळे सुद्धा मला आज स्टेज मिळालेलं आहे, कारण आज तिथे भरपूर लीडर्स आलेले आहेत, अ, इथेही लीडर्स आलेले आहेत आणि मला वाटतं माझ्यापेक्षा अ, त्या टीममधून जे लीडर्स आले आहेत ते खूप छान माहिती देऊ शकतील. So thank you so much.
Okay, thank you madam. Last.